मित्रांनो नमस्कार. जंगल प्रदूषण या मालिकेमध्ये आज आपण रसायनांच्यामुळं होणारं प्रदूषण या विषयावर चर्चा करणार आहोत. पहिल्या महायुद्धानंतर वेगवेगळ्या उपकरणांच्या मध्ये वापरलेले इलेक्ट्रॉनिक वॉल आणि इतर सर्व विद्युत साहित्य जपानमध्ये एका टेकडीवर नेऊन टाकलेलं होतं. बिघडलेली अनेक उपकरणं अशी त्या टेकडीवर नेऊन कचरा म्हणून चक्क फेकून दिलेली होती. त्यानंतर बरेच दिवस गेले आणि त्या टेकडीच्या खालच्या बाजूला असणाऱ्या गावातील लोकांना एक आजार सुरू झाला. त्या गावातील सर्व लोक मोठ्याने इटाइ इटाइ असा जप करत होते. आपल्याकडे जसं आपण वेदना व्हायला लागल्यानंतर आई ग म्हणतो, तशाच पद्धतीनं जपानमध्ये इटाईचा हा जप चालू होता. संशोधकांनी, डॉक्टर्सनी याचं कारण शोधण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र कारण सापडलं नाही. शेवटी ते जे खातात त्या अन्नाचं पृथक्करण करण्यात आलं आणि त्यामध्ये कॅडमियमचे अंश सापडले. त्याचबरोबर ज्या लोकांना हा त्रास होत होता त्यांच्या सांध्यामध्ये सुद्धा कॅडमियम गेल्यामुळं हाडांची झीज झाली आणि त्यामुळे त्यांना वेदना होत असल्याचं सिद्ध झालं. याचाच अर्थ टेकडीवर टाकलेलं इलेक्ट्रॉनिक साहित्य जे आहे त्यातील अनेक रासायनिक घटक हे पावसाच्या पाण्याबरोबर खाली येत होते. खाली शेतामध्ये लावलेल्या भातामध्ये ते अंश उतरत होते आणि भातातून ते माणसाच्या पोटात जात होते. आपल्या शरीराची एक निसर्गानेच केलेली रचना अशी आहे की त्याच्यामध्ये शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त आलेले जे घटक असतात त्या घटकांना बाहेर टाक टाकण्यासाठी आपल्या शरीरात न ठेवता त्यांना घामावाटे असेल, मलमूत्र विसर्जनावाटे असेल, बाहेर पाठवण्याची एक यंत्रणा विकसित केलेली असते. त्यापेक्षा जेव्हा जास्त अशा प्रकारचे घटक शरीरामध्ये येतात त्यावेळेस अर्थातच ते कुठेतरी आपलं घर शोधतात आणि असंच घर या कॅडमियमच्या अणूंनी शोधलेलं होतं आणि त्यातून त्या लोकांना सांधेदुखीचा त्रास सुरू झालेला होता. आज त्यापेक्षा खूपच भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोणारच्या स सरोवरामध्ये सुद्धा मायक्रोप्लॅस्टिकचे अंश सापडत असल्याचं काही दिवसापूर्वी संशोधकांच्या लक्षात आलेलं आहे. तशाच पद्धतीनं समुद्रातील अनेक जलचरांच्या पोटामध्ये मायक्रोप्लास्टिकचे अंश आहेत. मिठामध्ये मायक्रोप्लास्टिक उतरत असल्याबद्दलचं संशोधकांचे निष्कर्ष अनेक संशोधन पत्रिकांमधून प्रसिद्ध झालेले आहेत.
जंगल या परिसंस्थेचाच नद्या, पाणवठे, सरोवरे हे सर्व घटक आहेत आणि या घटकांच्या मध्ये येणारं प्रदूषण हे जंगलांचं प्रदूषणच आपण मानायला हवं. त्या परिसंस्थेच्या बाहेर असताना नदी प्रदूषण असं न म्हणता केवळ आपण पाण्याचं प्रदूषण, हवेचं प्रदूषण असे शब्दप्रयोग वापरू शकतो. मात्र ज्यावेळेस जंगल परिसंस्थेमध्ये या घटकांच्या मध्ये खूप मोठा बदल होतो आणि तेथे राहणाऱ्या, तेथे वास्तव्य करणाऱ्या जैवविविधतेला त्याच्यापासून धोका निर्माण होतो, त्यावेळेस त्याचा जंगल प्रदूषणामध्ये आपण समावेश करायला हवा. वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक रासायनिक घटक जंगलामध्ये प्रदूषण घडवून आणत आहेत. यामध्ये सर्वात मोठा वाटा जो येतो तो शेतामध्ये वापरली जाणारी तणनाशके, कीटकनाशके आणि खते यांचा. यांचं प्रमाण जसं वाढतंय तसंच वेगवेगळे उद्योगधंदे, कारखाने आणि नागरी वस्त्यामधून बाहेर पडणारं पाणी बऱ्याच वेळा प्रक्रिया न करता नदीच्या पात्रामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये, पाण्याच्या साठ्यामध्ये मिसळू दिलं जातं आणि त्याचा परिणाम अर्थातच जलप्रदूषणावरती होतो. असं प्रदूषित झालेलं जल, पाणी ज्यावेळेस नदीच्या माध्यमातून जंगलांच्या पर्यंत पोचतं, जंगलामधून जायला सुरुवात होते, त्यावेळेस त्याचा पहिला परिणाम होतो तो म्हणजे पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण जे असतं ते प्रमाण हळूहळू संपत जातं. जड धातू, वेगवेगळे रंग अशा प्रकारची रसायनं ज्यावेळेस पाण्यात आलेली असतात त्यावेळेस हे ऑक्सिजनचं प्रमाण अचानक खूप मोठ्या प्रमाणात घटतं आणि त्या भागामध्ये नदी मृत झाली किंवा मृत प्राय नदी असं त्या नदीला म्हटलं जातं. नदीच्या त्या परिस्थितीला मृत घोषित करण्याचं कारण असं की ऑक्सिजन विना त्या पाण्यामध्ये असणारी जैवविविधता किंवा वेगवेगळे जीव टिकून राहू शकत नाहीत, जगू शकत नाहीत. या पाण्याच्या प्रदूषणाचा फटका जंगलांना मोठ्या प्रमाणात बसतोय. अशा प्रकारचं पाणी हे जंगलातील जनावरं प्राशन करू शकत नाहीत, पिऊ शकत नाहीत. मधमाशा, वेगवेगळे कीटक, जीव यांच्यावरती सुद्धा त्यांचा अनिष्ट परिणाम होतो. जंगलातलं रसायनांच्यामुळं होणारं प्रदूषण हे केवळ पाण्यापुरतं मर्यादित नाही, हवेचं प्रदूषण सुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. अनेक ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प उभारण्यात येतात आणि अशा प्रकल्पामधून बाहेर पडणाऱ्या धुराबरोबरचे राखेचे कण जंगलातील अनेक पानांच्या वरती जाऊन बसतात आणि त्या ठिकाणी त्या जंगलातील झाडांना श्वसनाचा त्रास होतो किंवा त्यांना श्वसन पुरेशा प्रमाणात करता येत नाही, त्यांच्यामधून अन्न निर्मितीची प्रक्रिया व्यवस्थित चालू शकत नाही. या परिणामामुळे अनेक ठिकाणी झाडांची वाढ ही खुंटल्यासारखी किंवा कुंठित झाल्यासारखी आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर अशा प्रकल्पांच्या मधून बाहेर पडणारे carbon monoxide, carbon dioxide, sulphur dioxide असे हरितगृह वायू त्या भागातील तापमानवाढीचे तर कारण ठरतातच, त्याचबरोबर ओझोनचं प्रमाणसुद्धा घटवतात. प्रक्रिया न केलेल्या पाण्यामुळे जमिनीचं प्रदूषणसुद्धा होतं. या जमिनीच्या प्रदूषणामुळे मुळ्यांच्या वाटे अनेक रासायनिक घटक हे त्या वनस्पतीमध्ये शिरतात. त्याचा परिणाम हे घटक त्याच्या फळामध्ये किंवा जे भाग प्राणी खात असतात त्या भागामध्ये सुद्धा त्याचे अंश उतरतात आणि त्याचा फटका त्या प्राण्यांच्या प्रजनन क्षमतेवरती, त्यांच्या आरोग्यावरती मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळं नदीचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, हवेचं प्रदूषण, मातीचं प्रदूषण असे केवळ वेगवेगळे विचार करून उपयोग नाही. या सर्वांचा साकल्यानं एकत्रितपणे विचार करण्याची गरज आहे. जमिनीचं प्रदूषण झाल्यामुळं जमिनीतील क्षारांचं प्रमाण बदलतं. त्या ठिकाणी असलेल्या स्थानिक वनस्पती ज्या असतात त्या वनस्पतींच्या वाढीवरती त्याचा मोठा परिणाम होत असतो. मातीची गुणवत्ता बदलते आणि त्याचबरोबर त्या भागातील मातीची सुपीकता सुद्धा बदलते. अशा रासायनिक प्रदूषणामुळे काही फळांच्यामध्ये, काही खावयाच्या पदार्थांच्या मध्ये वेगवेगळे घटक उतरतात. त्यांचं प्रमाण अतिशय नगण्य असलं तरी आपल्या शरीराला आवश्यकता नसताना ते घटक आपल्या पोटात जातात आणि त्याच्यातून अनेक प्राण्यांना, त्याचप्रमाणे मानवाला सुद्धा कर्करोग, श्वसनाचे विकार, हृदया संदर्भातील तक्रारी या सुरू होतात. याचे परिणाम रक्तवाहिन्यावर सुद्धा घडतात आणि सर्वात महत्त्वाचं, याचा परिणाम जागतिक तापमानवाढीवरती होतो. जंगल हा पृथ्वीवरील अतिशय सुंदर पद्धतीची रचना आहे. या जंगलाच्या रचनेमध्ये माणसाने हस्तक्षेप जर केला, असाच करणं चालू ठेवलं तर अर्थातच या पृथ्वीवर जीवसृष्टी टिकून राहणं खूप अवघड आहे. आजवर जे आपण हस्तक्षेप केलेला आहे त्याच्या बदल्यामध्ये पृथ्वीवरील अनेक प्रजाती नष्ट झालेल्या आहेत. माणूस हा सुद्धा पृथ्वीवरून संपू शकतो आणि ते जर टाळायचं असेल तर इथल्या सर्व घटकांना जगण्याचा अधिकार आहे हे मान्य करून आपण नैसर्गिक संसाधनांचा वापर निव्वळ गरजेपुरता करणं हे खूप गरजेचं आहे. चार लोकांच्या कुटुंबाला चार खोल्यांचं घर हे पुरेसं होत असताना शेकडो खोल्यांची घरं, तीन तीन मजली घरं, पाच पाच मजली घरं बांधण्याचं, नैसर्गिक संसाधनं ओरबडण्याचं खरंच गरज आहे का, हा ज्याचे त्यांनी विचार करायचा आहे. या ठिकाणी जे आर डी टाटा यांचं एक वाक्य मला आठवतं, पैसे तुमचे आहेत मात्र नैसर्गिक संसाधनं ही सर्वांच्या मालकीची आहेत, त्यांचा वापर करण्याचा अधिकार निसर्गातील प्रत्येक घटकाचा आहे.
एवढी थोर व्यक्ती जर हा विचार सांगत असेल तर केवळ पैसे आहेत म्हणून अशा प्रकारे नैसर्गिक संसाधनं ओरबाडणं आपण सुरू ठेवता कामा नये. गांभीर्यानं विचार करायला हवा. आपल्या पुढच्या पिढ्यांच्यासाठी आपण हा निसर्ग जपायला हवा. निसर्ग जपला तर येथील जैवविविधता टिकून राहील आणि जैवविविधतेतलाच एक घटक असलेला माणूसही टिकून राहू शकेल. धन्यवाद.